सोन्या आणि पाखऱ्या मैदानात आजच्या मैदानात बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. समालोचन करताना शंभरचं बक्षीस, धन्यवाद. मंथन हरचंद्र गोसावी यांच्याकडून शंभरचं बक्षीस समालोचन करताना धन्यवाद. हे आमचे सिंगर शिवाबाई मात्रे नारायण यांचं देखील आगमन झाले.
बघा बिंजोडला जोर द्या, जोर द्या. सोमनाथा प्रसन्न हनुमंतदादा पिंगले घोडिले बिंजोड बघा अकराचा दो, दोन बाल द्या. आणि त्यांचा घरचा साहेब पडणार आहे, त्यांचं म्हणणं आम्हाला जोर द्या, जोर द्या, जोर द्या.
गाडी बघा पाहिजे, सुंदर गाडी पळते, फायरची गाडी अतिशय सुंदर.
गाडी आली पाहिजे हो. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
महेश शेठ मिणमिने अंजप यांचा फायर पळाला बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.